सत्तेचे जुगार, जनादेशाचे अपमान, निवडणुकत्तर राजकारणाचा विडंबनाट्य. महाराष्ट्रातील विविध महापालिकांमध्ये निवडणुकीनंतरचे राजकीय हवामान एका विचित्र आणि चिंताजनक वळणावर आहे. सत्तेच्या गादीवर बसण्यासाठी विरोधकांनाही सोबत घेण्याची तयारी दर्शविणारे अलीकडील विधाने ही केवळ राजकीय सोयीची भूमिका नसून मतदारांच्या जनादेशाचा स्पष्ट अपमान आहे. ही एक अशी प्रथा आहे जी लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना ठोसर मारते आणि सामान्य नागरिकाच्या मनात राजकारणाबद्दलचा घृणाभाव निर्माण करते. निवडणुका हा केवळ टॅब्लॉइड्समधील आकड्यांचा खेळ नसून त्यातून एक स्पष्ट संदेश जातो, मतदार कोणाला पसंत करतो आणि कोणाला नकार देतो. जेव्हा हा नकार मिळालेला उमेदवार किंवा पक्ष फक्त सत्तेच्या खुर्चीसाठी तडजोड करून सत्ताधारी बनतो, तेव्हा तो मतदाराच्या बुद्धिमत्तेचा आणि निवडीचा उपहासच करतो. आवश्यक तेथे विरोधकांना सोबत घेणार हे संदर्भ व सूचित करणारे विधान हे एक सत्तेचे नग्न आणि निर्लज्ज भाष्य आहे. त्यामध्ये विचारधारा, आदर्श, कार्यक्रम किंवा जनहिताचा कोणताही उल्लेख नसतो. फक्त अस्तित्व टिकवण्याची, सत्ता चाखण्याची हाव दिसते. या सगळ्यामागची तर्कश्रेष्ठता अगदी सोपी आहे. संख्या हेच तत्वज्ञान. विचार, नीती, वचनभंग या साऱ्यांची किंमत फक्त एवढी की एखाद्या खोलीत बसून केलेल्या गणिताने बहुमत पडावे. ही आघाडी आणि युती यांची बाजारपेठ, निवडणुकांमधील प्रचारातील आक्रोश आणि आरोप हे सर्व विसरून जाते. कालचा भ्रष्ट आजचा महत्त्वाचा सहयोगी बनतो. कालचा अपक्षमी आज आघाडीचा स्तंभ ठरतो. या नाटकात फक्त नेते आणि पक्षांचे हित साधले जाते. मतदाराचे हित केवळ जाहिरातीतलं वायदं राहतं. या प्रकाराच्या राजकारणाचा सर्वात मोठा धोका म्हणजे लोकशाहीवरील विश्वासाचा ऱ्हास. जेव्हा नागरिक पाहतो की त्याच्या मताची किंमत फक्त सत्तेची सौदेबाजी ठरते, तेव्हा त्याच्यात विक्षोभ निर्माण होतो. त्याला वाटू लागते की मतदान ही एक निरर्थक औपचारिकता आहे. यामुळे मतदानाचे प्रमाण कमी होणे, राजकारणाबद्दलची उदासीनता वाढणे आणि अखेरीस लोकशाही प्रणालीचाच पाया खचखचणे अशी भयानक परिणामी साखळी निर्माण होऊ शकते. नेत्यांनी हे लक्षात घ्यायला हवे की आजचा मतदार जागरूक आहे. तो पोलिंग तपासतो, तो सोशल मीडियावर चर्चा करतो. त्याला हे समजते की हे नवे समीकरण म्हणजे त्याच्याशी केलेल्या वचनभंगाचाच एक नवा अध्याय आहे. जनतेची ही नाराजी एकदा स्फोटक स्वरूप घेतली तर ती फक्त एका पक्षाला नाही, तर संपूर्ण राजकीय वर्गाला हादरवू शकते. म्हणून आता वेळ आली आहे की नेते आपल्या इस्टॅब्लिशमेंटच्या खोल्यातून बाहेर पडून जनतेच्या हिताच्या मुद्द्यांकडे वळावेत. महापालिका म्हणजे फक्त मेयर आणि सभासदांचे पद नसून स्वच्छता, पाणी, रस्ते, प्रकाश, आरोग्य यासारख्या मूलभूत सेवांचे केंद्र आहे.
जर या सेवा दर्जेदार मिळाल्या तर मतदाराला कोण कोणाच्या सोबत आहे याची पर्वा करण्याची गरजच राहणार नाही. सत्ता हे साधन असावे, ध्येय नाही. जो हे विसरेल तो इतिहासातही विसरला जाईल. भारताला स्वातंत्र्य मिळून तब्बल अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, तरीही आज इथला नागरिक फक्त माफक मूलभूत सुविधांसाठी आजही लढा देत आहे. हे चित्र खूपच भयानक आणि लोकशाही, राजकीय पक्ष, नेते, पुढारी, अधिकारी, कर्मचारी यांच्या नाकर्तेपणाचे स्पष्ट कथावणी करते आहे. कोणतीही शासकीय यंत्रणा आज नागरिकांना सहकार्य करताना तर सोडाच, पण सौहार्दपूर्ण भाष्य करताना पाहायला मिळत नाही. असे का? भारताला जागतिक स्तरावर प्रतिमा सुधारताना दळणवळण सुधार आणि तिसरी अर्थव्यवस्था करत असताना देशाच्या नागरिकांना न्याय हक्कासाठी, शासकीय सेवेसाठी, मूलभूत सुविधेसाठी लढा द्यायला भाग पाडणे कितपत योग्य आहे, याकडे पण सरकारने तितकेच महत्त्व देणे क्रमप्राप्त आहे. The stand point, प्रामाणिक विश्लेषण, जनतेचा आवाज. Email the standpoint dot blog at Gmail dot com. Facebook पेजला like आणि फॉलो करा at the standpoint official.